आदी महामानवांना अभिवादन. कालकथीत अनुसया गायकवाड या मातेस, तिच्या स्मृतीस अभिवादन. आणि वृद्धापकाळामुळं या मातेच्या जाण्यामुळं या ठिकाणी जलदान आणि शोक सभेसाठी उपस्थित असलेले सर्व त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, सर्व गायकवाड साहेबांनी जोडलेला मित्र परिवार, विविध क्षेत्रातली विविध संस्थातील सर्व मान्यवर, सर्व उपासक उपासिका, या विधीचे सूत्रसंचालन करणारे बौद्धाचार्य, आपणा सर्वांना मी प्रथमतः सविनय जय भीम. खरं तर या मातेचं <clears throat> जाणंही अकाली नाही, म्हणजे पुरेपूर्ण आयुष्य जगून या माता आपल्यातून निवडल्या आणि या मातेच्या संदर्भात आताच आमच्या भंडारी सरांनी आईचं महात्म्य सांगितलं. त्यामुळे आईचं महात्म्य वगैरे मी सांगा, आपणा सर्वांनाच आईचं महात्म्य माहीत आहे, पण आईचं महात्म्य आपणाला सर्वांना माहीत आहे, पण ती आई ती आपणाला काय देऊन जाते? खरं म्हणजे या कुटुंबाचं जर पाहिलं ना, तर या कुटुंबाच्या प्रगतीचा आलेख तुम्हाला असा चढता दिसेल. झोपडीत जन्म झाला पण मरण बंगल्यात. प्रत्येक माणसाचं एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपण कुठं जन्माला येतो, कोणत्या समाजात जन्माला येतो, कोणत्या परिस्थितीत जन्माला येतो, पण त्या परिस्थितीमध्ये न मरता त्या परिस्थितीचं परिवर्तन, तो परिस्थितीचा आलेख हा उंचावत नेणं हे खरंच कर्तृत्व आहे. आणि या मातेचं तसं कर्तृत्व पाहिलं, खरं म्हणजे अशिक्षित माता, गायकवाड साहेब मला वाटतं शिकलेलं नाहीत माता तुमच्या, स्वतः अशिक्षित होत्या. त्यांनी सांगितलं शेंगा चाळून कष्ट करून, अत्यंत कष्ट करून त्या मुलांना नुसतं लहानाचं मोठं केलं. लहानाचं मोठं कुणाला करता येतं, पण घडवणं सोपं नाही. माणूस घडवणं हे सोपं नाही. या मातेनं कष्ट करत करत या लहानाची मोठी केलीच केली, पण त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं स्टँड करण्याचं, उभं करण्याचं काम त्यांनी केलं. आपली मुलं नुसती जगवली नाही तर चांगली वाढवली, शिकवली. आणि तोच वारसा गायकवाड साहेबांनी त्यांच्या मुलाच्या बाबतीत केला. गायकवाड माता अशिक्षित, मुलं शिकली, त्याच्या पुढची पायरी त्यांची मुलं शिकली. प्रत्येक कुटुंबाने एक लक्षात घेतलं पाहिजे, हा आदर्श डोळ्यापुढे ठेवला पाहिजे. आपण आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा आलेख हा नेहमी चढता उंचावत नेला पाहिजे. हा आदर्श आहे या मातेचा, हा वारसा आहे, हा संस्कार आहे, हा संस्कार या मातेने दिलेला आहे. आणि हा संस्कारच त्याचंच आता आपण आपणाला अनुमोदन द्यायचं आहे आणि हे संस्कारच आपण आता घेऊन जायचे आपणाला. आणि या पद्धतीनं या मातेनं या म्हणजे प्रचंड केलेलं आहे. खरं म्हणजे आता या मातेच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे आमचे नातेवाईक आहेत. आमच्या डोरोशीमध्ये गायकवाड साहेबांचे हे संबंध आहेत, नात्याचे संबंध आहेत. पण आजकाल कसं आहे, म्हणजे हा निसर्ग नियम आहे, कालांतरानं जुनी नाती पुसट होत जातात आणि नवी नाती निर्माण होत जातात. जुनी नाती आहेत ना, खरं म्हणजे हे सगळं आपण आहे ना, हे सगळं पसारा आपला, हे कुठं नाही कुठं तरी
खुर्ची द्यायला लाव एक.
पण कालांतरानं जुनी पुसट होत जातात, विसरत जातात, सुटत जातात.
सरपंच आले.
नवी नवी नाती त्याच तोलामोलाची निर्माण होतात. कधीतरी पुसटशी अशी आठवण राहते जुन्या नात्याची. आमच्या गायकवाड साहेबांचा आणि आमचा शिक्षण क्षेत्रामध्ये संबंध आला, एकमेकाचे मित्र झालो, एकमेकाचे मार्गदर्शक झालो आणि त्या माध्यमातून आपण एकमेकाचे नातेवाईक आहोत हे माहीत झालं. तर ही नात्याची नाळ सुद्धा जरी कसं दुरून आपल्याला जुनं नातं कळलं तर त्या नात्याची नाळ आपण जोडून ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. या मातेला मी खरं म्हणजे बघायला मी 2-3 वेळा गेलो होतो सातारला असताना. खरं म्हणजे तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं, 95 वर्षाचं आयुष्य मिळालं हे सुखासुखी मिळाले. हे आयुष्य या कुटुंबानं त्या मातेला दिलं. त्या कुटुंबानं खरं म्हणजे माणूस वयस्कर झाला ना की वयस्कर झाला की त्याचं सगळी शरीर यंत्रणा आहे ती काय ते इंद्रिय ती दुर्बळ होत जातात, काम देत नाही. आणि ज्यावेळेला दुर्बळ होतात, ज्यावेळेला शरीरातली पार्ट निकामी होत जातात, त्यावेळी तो माणसाचा विचार आहे ना तो चिडचिडा बनत जातो, विकृत बनत जातो. अशा चिडचिड्या विकृत अशा ह्या वातावरणामध्ये सुद्धा त्या म्हाताऱ्या माणसाची सेवा करणं हे इतकं सोपं नाही. तेवढं मोठं दिल असावं लागतं, तेवढं जर आईची बद्दलची माया असावी, तेवढं आईच्या बद्दलचं प्रेम असावं लागतं. सगळ्यांच्याच मनामध्ये असतं असं नाही. बऱ्याचशा मी उदाहरणं पाहतो जगामध्ये, ज्या वेळेला आई वडील थकलेले असतात त्यावेळेला आपला बोजा होतो, त्यांचा ते जे वागणं आहे, बोलणं आहे, कृती आहे, हे आपल्याला नकोशी वाटते. आणि नकोशी वाटल्यानंतर मग तिरस्कारात, प्रेमाचं रूपांतर तिरस्कारात होतं. बऱ्याचशा कुटुंबात असे आहे. मी आपणाला विनंती करतो, या गायकवाड साहेबांचा आदर्श घ्या. त्यांनी या माऊलीला 95 वर्षापर्यंत कशाही असल्या तरी तिचा तिरस्कार न करता तिची सेवा केली आणि सेवेमुळेच हे या ठिकाणी एवढं आयुष्य लाभलेलं आहे. हा आदर्श आपण या ठिकाणी या निमित्ताने घेऊया.